मंडळी नमस्कार, News Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी 29 ऑगस्ट रोजी होणारी आरक्षणासंबंधातल्या आंदोलनाची बैठक अनिश्चित काळासाठी पुढे ढकलली आहे. आणि ही बैठक पुढे ढकलण्याचं कारण सांगत असताना त्यांनी विधानसभा निवडणूक लांबणीवर पडल्या असून त्याच पार्श्वभूमीवर आपणही आपली बैठक पुढे ढकलली असल्याचं सांगितलं आहे. राज्यात ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुका होणार होत्या, मात्र काही कारणानं त्या निवडणुका डिसेंबर महिन्यात होणार असल्याचं आता स्पष्ट झालं आहे. आणि त्या संदर्भात निवडणूक आयोगानं देखील पत्रकार परिषद घेत याबद्दलची माहिती दिलेली आहे. एकीकडे राज्य सरकार आपली महत्त्वाकांक्षी असणारी योजना लाडकी बहीण या योजनेच्या प्रचारात गुंतलेला आहे. ही योजना प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचण्यासाठी पुढच्या 3 ते 4 महिन्यांचा कालावधी सत्ताधाऱ्यांना मिळणार आहे आणि त्यातूनच ते मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करतील असे आरोपही आता विरोधक करतायत. मंडळी, यंदाच्या विधानसभा निवडणुकीत manoj jarange patil यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा राज्य सरकारला मोठा फटका बसण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत होती. लोकसभा निवडणुकीमध्ये manoj jarange patil यांच्या फॅक्टरमुळे महायुतीच्या अनेक जागा हातातून गेल्याचं आपण पाहिलं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत मराठा आंदोलनाचा फटका चालणार नाही यासाठी सत्ताधारी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी ajit pawar यांच्याकडून निवडणूक लांबणीवर टाकली असल्याचा आरोप जरांगे यांनीही केलाय. मात्र राज्य शासनाच्या आणि devendra fadanvis यांच्या या डावाविरोधात आपण गनिमी कावा वापरणार आहोत, त्यामुळे आपण 29 ऑगस्टची आपली बैठक पुढे ढकलली असून ती योग्य वेळी घेतली जाईल आणि त्यातून सत्ताधाऱ्यांना धडा शिकवू अशी टीकाही जरांगे यांनी केली आहे. मंडळी, राज्य सरकारनं महिलांसाठी, युवकांसाठी वेगवेगळ्या योजना राबवायला हाती घेतला आहे आणि त्यातून महिला आणि युवकांना आपल्या बाजूने करत असतानाच मराठा समाजाच्या आंदोलनाचा महायुतीला फटका बसणार नाही अशा पद्धतीचं नियोजन केलं जात आहे. सध्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महायुतीचे नेते हे योजना प्रत्येक मतदारसंघापर्यंत घेऊन जाण्याचं काम करतायत आणि त्यातून महायुतीबद्दल सकारात्मकता कशी निर्माण होईल असाही प्रयत्न करण्यात येतोय. मात्र इकडे manoj jarange patil यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून इच्छुक उमेदवारांचे अर्ज स्वीकारायला देखील सुरुवात केली आहे. त्यामुळे अनेक इच्छुक उमेदवार जरांगे यांची भेट घेताना आपण पाहतो आहोत. विशेष म्हणजे भेट घेणाऱ्या नेत्यांमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे नेते आहेत, कार्यकर्ते दिसून येत आहेत. विधानसभा निवडणुकीत 288 जागांवर उमेदवार द्यायचे की नाही याबाबत आपण सध्या उमेदवारांची चाचपणी करत आहोत. मात्र अंतिम उमेदवार निवडताना त्या मतदारसंघातील समाजाचा विचार घेतला जाईल असं जरांगे म्हणाले. मंडळी, मराठा आंदोलन आणि त्याची तीव्रता मोडण्यासाठी भाजप नेते devendra fadanvis यांनी षडयंत्र रचलं असून त्याचाच भाग म्हणून निवडणुका डिसेंबरमध्ये ढकलल्या आहेत. मात्र शासनाच्या या षडयंत्राचा बिमोड करण्यासाठी आपण आपलं अस्त्र बरोबर वेळेवर बाहेर काढू आणि त्यातून महायुतीला उत्तर देऊ असं जरांगे म्हणाले. विधानसभा निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून राज्यात राखीव असणाऱ्या SC ST या मतदारसंघात देखील आपण आपले उमेदवार देणार आहोत हे मात्र निश्चित झालंय असं जरांगे म्हणाले. आमच्या विचारसरणीला समर्थन देणारा उमेदवार या राखीव मतदारसंघात दिला जाणार आहे. प्रत्येक मतदारसंघात मराठा समाजाचं मतदान हे निर्णायक स्वरूपाचं असून या मतांच्या आधारावरच आपण राखीव जागा लढवणार आहोत असं जरांगे यांनी स्पष्ट केलं.
राज्यातल्या 288 असणाऱ्या जागांवर निवडणुका लढवायच्या की पाडायचं या दोन पर्यायांपैकी देखील आपण निर्णय घेणार आहोत, असं जरांगे म्हणाले. दरम्यान जरांगे यांच्या भेटीगाठी घेण्यासाठी सर्वच पक्षाचे नेते आता अंतरवाली सराटीत दाखल होत आहेत. नुकतंच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनीही जरांगेची भेट घेतली, तर मराठवाड्यातल्या अनेक मतदारसंघात इच्छुक असणाऱ्या भाजप नेत्यांनीही जरांगे यांची भेट घेतली. केज मतदारसंघात इच्छुक असणाऱ्या भाजप नेत्या संगीता ठोंबरे, नांदेड जिल्ह्यातल्या मीनल खतगावकर, बीड जिल्ह्यातले रमेश पोकळे आदी भाजप नेत्यांनीही जरांगे यांची भेट घेत विधानसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. यावरून एकच लक्षात येत आहे की महायुतीच्या आणि राज्य सरकारच्या वेगवेगळ्या निर्णयावर जरांगे देखील आता सावधपणे आपली भूमिका घेताना दिसत आहेत, असंच म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं की manoj jarange patil यांचं आंदोलन मोडीत काढणं शासनाला शक्य होईल का? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथे थांबण्याची. पाहत रहा news tapu.